नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अडवला महामार्ग, उद्यापासून नेत्यांच्या दारात मांडणार ठिय्या. मित्रांनो, ही जी काही नवीन अपडेट आहे ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ लागला तर आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मागच्या दोन महिन्यांपासून अंगणवाडी सेविकाताईंचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. दरम्यान मागच्या चार दिवसांपूर्वी अंगणवाडी सेविकांनी आक्रम आक्रमक होत मार्ग रोखण्याचा निर्णय घेतला होता. यावर पाचशेहून अधिक महिलांनी तावडे हॉटेल परिसरात एकत्र येत जोरदार आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. कडाक्याच्या उन्हात अंगणवाडी सेविकांनी मोठ्या संख्येने तब्बल एक तास रस्त्यावर ठिय्या मारल्याने राष्ट्रीय महामार्ग आणि गांधीनगरहून येणारी आणि जाणारी वाहतूक थांबली होती. महामार्गावर आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या सुमारे शंभर सेविकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर आक्रमक सेविकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत चौकातील सर्व रस्ते रोखून धरले. तासानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून रस्ता खुला केला. त्यानंतर काही काळ वातावरण वातावरण हे तणावाचे निर्माण झाले होते. यामध्ये पोलीस आणि सेविकांमध्ये झटापटीचेही प्रसंग घडले. सरकार आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने बुधवारपासून पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्याची घोषणा या संघाचे अतुल दिघे यांनी जाहीर केली आहे. महामार्ग रोको आंदोलनासाठी जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून सेविका मदतनीस ताई सकाळी दहा वाजूपासूनच तावडे हॉटेल चौकात येत राहिल्या. दुपारी बारा वाजता हायवे रोखण्यासाठी सेविका जाऊ लागल्या. त्यावेळी पोलिसांनी त्यांना मज्जाव केला. यामुळे आक्रमक सेविका मदतनीसांनी चौकात ठिय्या मारला. सर्व रस्ते बंद केल्याने वाहना वाहनांच्या लांब रांगा लागल्या. कडाक्याचे ऊन डोक्यावर झेलत त्यांनी रस्ता रोखला. कडाक्याचे ऊन डोक्यावर झेलत त्यांनी रस्ता रोखला. पोलिसांनी थोडा बळाचा वापर करून रस्ता खुला केला. त्यानंतर आंदोलन स्थगित केले. आंदोलनात धोंडीबा कुंभार, छाया तिप्पट यांच्यासह सेविका मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि नेमकी सरकार अंगणवाडी सेविकाताईंबद्दल निर्णय हे केव्हा घेतात याकडे सर्वांचेच लक्ष हे लागले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.